शेतकरी बंधू नमस्कार. सध्या हे आपले टिश्यू कल्चर सागवान, बर्मा सागवान हे बेंगलोरसाठी आता लोडिंग केले आहे. आपण बघू शकतो आहे हे अशा प्रकारचं टिश्यू. आता जवळजवळ पाच हजार रोपं आहे ती ही नंतर बॅगिंगमध्ये घेतली जातात आणि त्यानंतर रोप चांगला हार्डनिंग झाले की शेतकऱ्याला लावण्यासाठी योग्य होतं आहे. तर अशा प्रकारचे टिश्यू कल्चर बर्मा सागवान हे आता टिश्यू पूर्णपणे वाढवलेला आहे, आपण बघू शकतो. टोटल पाच हजार रोपं आहेत, बेंगलोर नर्सरीला चालली आहेत. आता नंतर बॅगमध्ये घेतली जातात. चांगले हार्डनिंग केल्यानंतर ही शेतकऱ्यांना विकली जातात.